मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की जयदीप हा एका माणसाच्या मागे पळत असतो आणि म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली नित्या मॅडमवर हात टाकण्याची. तर तेवढ्यातच तिकडून शालिनीची गाडी येते. तर तुमच्या सर्वांनाच हा प्रश्न पडला होता की शालिनी आणि जयदीपची भेट कधी होणार, तर हा एपिसोड लवकरच आपल्याला आपल्या भेटीला येणार आहे. तर शालिनी आणि जयदीपची भेट. तर शालिनी मात्र मधीच ब्रेक दाबून जयदीपचा जीव वाचवते आणि ती खाली उतरतच जयदीपला म्हणत असते, बरं झालं मी वेळीच ब्रेक दाबला, नाही तर तुझा आज भलताच रंग उडाला असता, असं म्हणतच तर जयदीप मात्र त्या रंगामधून वर बघतो तर शालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते तो रंग बघून आणि तो चेहरा बघून. तर शालिनीचाही चेहऱ्यावरचा रंग उडतो. तर तो चेहरा असते जयदीपचा. तर ती म्हणत असते, जयदीप अजूनही जिवंत कसा? तर असं म्हणतच शालिनी मात्र खूपच घाबरते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड येणार आहे. तर आपल्याला हा एपिसोड 24 मार्चलाच म्हणजे रविवारी पाहायला मिळणार आहे रात्री 7 वाजता. तुम्हाला जर हा तर आता शालिनी ही जयदीपचं काय करणार किंवा जयदीप हा शालिनीचं काय करणार हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा महा एपिसोड खूपच विशेष होणार आहे. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.